नमस्कार सर्व हिंदू बांधव आणि सर्व भारत देशातील नागरिकांना. या ठिकाणी आपण गड किल्ले शिवनेरी येथे तिथीनुसार म्हणजे फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी शिवजन्म सोहळा हा उत्सव संपन्न करत असतो. तर या गडाचं महत्त्व वाढावं आणि ज्याप्रमाणे वारकरी संप्रदाय जसा तन मन धनपूर्वक पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातो, तिथं भक्ती केंद्र आहे, तसंच शिवछत्रपती हे आपले आराध्य दैवत आहेत आणि त्यांचं शक्ती केंद्र म्हणजे त्यांचं जन्मस्थान हे शिवनेरी आहे. या समजुतीने जसे वारकरी ते तिथे जातात पंढरपूरला, तसे धारकरी या शिवतीर्थावर येऊन त्यांनी या ठिकाणी येऊन इथली ही शौर्याची माती, अशी पवित्र माती आपल्या कपाळी लिहू लिहून आपलं जीवन सार्थकी करावं अशी आमची इच्छा असते. तर फाल्गुन वद्य तृतीया हे आपण तिथीप्रमाणे हा उत्सव साजरा करतो. हे चव्वेचाळीसवं वर्ष आहे. एकोणीसशे ऐंशी सालापासून सालापासून हा उत्सव आज तागायत चालू आहे. परंतु फाल्गुन वद्य तृतीया का आणि याप्रमाणे शिवजयंती का केली जावी याची काही कारणं आहेत, ती सर्वांनी जरा लक्षात घ्यावी. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण तिथीला किती महत्त्व द्यायचं ते. सर्वप्रथम म्हणायचं की आपण सर्वजण हे हिंदुत्ववादी आणि आपलं सनातन पंचांग मानणारे आहोत. आपले सण उत्सव जे काय आहेत, चतुर्थी असो, पौर्णिमा असो, एकादशी असो, आपण आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे करतो. त्याचप्रमाणे रामनवमी उत्सव, हनुमान जयंती उत्सव, अक्षय तृतीया, नागपंचमी, आषाढी कार्तिकी एकादशी, दसरा, दिवाळी, पोळा, होळी हे जे उत्सव आहेत ते सर्व आपल्या तिथीनुसार होत असतात. त्याप्रमाणे आपले हे पंचांग हे अतिशय प्राचीन आणि सर्व ग्रह, नक्षत्र, तारे यांच्या स्थित्यंतरावरून अभ्यास करून हे केलेले आपले पंचांग आहेत. त्यामुळं ह्या पंचांगाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजही ग्रहण वगैरे हे आपल्या पंचांगाप्रमाणे वर्णन केल्याप्रमाणे त्या दिवशी त्याचा ग्रहणाचा स्पर्श होतो, मध्य होतो, शेवट होतो. इतकं बिनचूक असं आपल्या पंचांगातून वर्णन केलेलं आहे. तर ह्या पंचांगाप्रमाणे आपण आपला सर्व कार्यक्रम करत असतो, म्हणून ही शिवजयंती फाल्गुन वद्य तृतीया याप्रमाणे व्हावी असा आमचा आग्रह आहे. राजे छत्रपती हे स्वतः हिंदुत्व धर्माचे पाईक आहेत, त्यांनी रक्षक आहेत, धर्मरक्षक. आणि त्यांनी आपल्या जे काही आयुष्यातील मोहिमा आखल्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने कल्ली गडकिल्ले जिंकताना, ह्या सर्व तिथीनुसार आखलेल्या होत्या.
त्याचप्रमाणे त्यांनी राज्याभिषेक जो स्वतःला करून घेतला, त्यांची जन्मकुंडली मांडली गेली. ती जन्मकुंडलीचा अभ्यास करून गागा भट्टांनी जो राज्याभिषेक केला तो तिथीनुसार राज्याभिषेक केलेला आहे आणि महाराजांनी शिवशक सुरू केलेले आहे. आता हे तीनशे पन्नास व शिवशक चालू आहे. म्हणजे असं तिथीनुसारच महाराजांनी सर्व क- आपले मोहिमा केल्या आहेत, राज्याभिषेक केला आहे आणि कुठलीही गोष्ट आपल्या सनातन हिंदू पंचांगाप्रमाणेच केलेली आहे. मग जर राजे शिवछत्रपती हे पंचांगाप्रमाणे व- पाळत असतील, कार्यक्रम करत असतील, तर आपण ते सोडून त्यांना इंग्रजी कॅलेंडरमध्ये बसवणं योग्य आहे का, याचा सर्वांनी विचार करावा. तसंच आपला जे जे आहेत स- महापुरुष, युगपुरुष, भगवान बौद्ध असोत, महावीरजी स्वामी असोत, गुरु नानकजी असोत, गुरु गोविंद सिंग असोत, पारशी धर्म संस्थापक झरतुष्ट्र असोत, हे जे काही सर्व आहेत यांचे प्रत्येकाच्या त्या धर्माप्रमाणे, त्या तिथीप्रमाणे त्यांचे जन्मोत्सव किंवा पुण्यस्मरण संपन्न केलं जातं. ते त्यांच्याप्रमाणे प्र- प्र- प्रमाणे सर्व हे पंचांगात आपल्या आलेले, त्यांचं सुद्धा आपल्या हिंदू कॅलेंडरमध्ये पंचांगामध्ये उल्लेख केला असतो, तो तिथीनुसार असतो. तर मग छत्रपती जर आपले हिंदू स्वराज्य संस्थापक हे रक्षक आहेत, मग त्यांची ज- जयंती ही इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या जगद्गुरु श्रीमंत संत शिरोमणी तुकाराम महाराज यांना छत्रपती हे गुरुस्थानी मानत होते, आदर्श होते त्यांचे ते, आणि असे जगद्गुरु श्रीमंत संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचा वैकुंठ गमन गमन सोहळा हा तिथीनुसार साजरा केला जातो. कारण फाल्गुन वद्य द्वितीया ही वैकुंठ गमनाची तारीख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय हा त्या दिवशी देहू या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी महाराजांचं वैकुंठ गमनाचा उत्सव साजरा करत असतो. मग जर गुरुची तिथीनुसार वैकुंठ गमन होत असेल तर त्यांचे शिष्य छत्रपती यांना इंग्रजी पंचांगात बसून त्यांना एकोणीस फेब्रुवारी हे लावणे योग्य आहे का? कारण फाल्गुन वद्य तृतीया हा महाराजांचा जन्म दिवस आहे. मग गुरुला जर हिंदू पंचांगाप्रमाणे जर तुम्ही साजरा करत असाल तर निश्चितचपणे राजे छत्रपतींचं ही जन्मसोहळा हा तिथीप्रमाणेच साजरा व्हायला पाहिजे, म्हणजे फाल्गुन वद्य तृतीयेला साजरा व्हायला पाहिजे. आणि ते सर्व हिंदू सण वगैरे जे आहेत ते सर्व आपले ऋतू, नक्षत्र आणि तिथीनुसारच होत असतात. ऋतू महत्वाचा असतो. आता छत्रपतींचा जन्म हा पहा वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी झालेला आहे. वसंत ऋतूमध्ये कसं असतं, नवचैतन्य सृष्टीत भारावलेलं असतं. जुनी पालवी झडून झाडांना नव पालवी येत असती.
आणि सृष्टीमध्ये चैतन्य भरत असतं. सर्व सृष्टी ही मोहरून निघालेली असती आणि अत्यंत सर्वात पवित्र असा हा वसंत ऋतू असतो. आणि याच कालावधी छत मध्ये छत्रपतींचा जन्म झालेला आहे. जसं आपण गुढीपाडवा साजरा करतो त्यावेळेस चैत्र महिन्यात झाडांना नवी पालवी येते आणि प्रभू रामचंद्रांचं आगमन झालेलं आहे अयोध्या नगरीत. असा हा चैत्र प्रतिपदेचा दिवस आहे. तर छत्रपतींचा जन्म हा जर तिथीनुसार साजरा केला तर आपल्या पंचांगाला आणि आपल्या तिथीला अनुसरण केल्यास वावगं काय आहे, असा महत्त्वाचा प्रश्न आहे. या सर्व बाबींचा विचार जर केला तर आपण तिथीनुसार शिवजन्मोत्सव साजरा करावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि सर्व सनातनी हिंदू लोकांनी किंवा जे जे हिंदू धर्माला मानणार आहेत त्यांनी सुद्धा हा कार्यक्रम तिथीनुसार साजरा केल्यास अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम संपन्न होईल. म्हणून सर्वांना विनंती आहे, आवाहन आहे की फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी शिवजन्म सोहळा शिवनेरी गडावर होत असून जास्तीत जास्त शिवभक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.